आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही कुणाकडे जावं, 4000 बायकाचा प्रश्न घेऊन आम्ही जायचं कुणाकडे. पण आम्ही आता त्यांचं जे आम्हाला शिकवणं होती आणि आम्हाला जे सांगायचे शिकवायचे, तर ते शिकवून घेऊन आम्ही त्यांचा वसा घेऊन आम्ही पुढे जाणार आहे.
आमचा गेला हे आम्हाला वाटतंय, कारण आमचं जे आधारस्तंभ होता तो कुठेतरी हरवलेला आहे.
आमच्या पाठीवर थाप मारायची, ते आमची थाप मारणार कोण नाहीये आता, की आमच्या हा पाठीवर थाप कोण मारणार आता आणि आम्हाला समजून आम्हाला पुढे नेणार कोण.
कष्टकऱ्यांचे, शोषितांचे, वंचितांचे नेते म्हणून ज्यांची ओळख होती ते baba adhav यांचं काल निधन झालं आणि आज त्यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेण्यासाठी हमाल भवन या ठिकाणी मोठ्या संख्येने कष्टकरी जे आहेत दाखल होत आहेत, त्यांना आदरांजली वाहताना दिसत आहेत. माझ्यासोबत काही महिला आहेत ज्या बाबांसोबत कार्यरत होत्या, ज्या बाबांचा आशीर्वाद घेऊन त्यांचे सल्ले घेऊन जगत होत्या, अशा सगळ्या महिला आज या ठिकाणी जमलेल्या आहेत. माझ्यासोबत एक ताई आहेत. ताई, मगासपासून बघतोय आम्ही तुमचे डोळे पाणावलेले आहेत. बाबा आज आपल्यात नसले तरी त्यांचे विचार आपल्यात आहेत. त्यांची काय आठवण सांगाल जी तुम्ही अनुभवली आहे?
काय नाही, म्हणजे लोकांना जे ते सहकार्य करत होते ना, त्याच्याबद्दल आम्हाला खूप आदर वाटत होता बाबांबद्दल. आणि आम्हाला असं वाटायचं की आमच्यापर्यंत तर कधी अशी अडचण आली नाही, पण आम्हाला असं बाबांचा आधार वाटायचा, कधी आमच्याकडं अशी अडचण आली तर आम्ही बाबापर्यंत पोहोचू शकल. आता ते आमचे म्हणजे एक गुरु, मोठे गुरु होते असं आम्हाला वाटत होतं. बाकी काय नाही बाबांबद्दल.
खर तर अनेक वर्षांपासून बाबा लढत देत आहेत. तुम्ही खूप जवळून बाबांना अनुभवलेलं आहे. काय सांगाल तुम्ही बाबांची एक अशी आठवण जी कायम सोबतीला आहे?
आमच्या म्हणजे कायम सोबत होते आमच्या, की आम्हाला काही अडचण आल्या तर आमच्या बरोबर उभा राहायचे, आम्हाला सल्ला द्यायचे, आमच्यासाठी येऊन भांडायचे. म्हणजे खूप आम्हाला म्हणजे त्यांचा आधार होता. आणि म्हणलं हे महिलांना त्यांनी त्यांच्या पायावर सक्षम केलं. महिला घरातच चूल आणि मूल करत होत्या, तर त्यांना बाहेर काढलं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभा करायचं. त्यांनी संघटना खोलली, कागद काचपत्रा कष्टकरी पंचायत, आणि त्याच्यातून मग महिला आपल्या सक्षम झालेल्या आहेत. आणि महिलांना बोलतं केलं म्हणजे त्यांनी की कसं बोलायचं, कुठं काय अडचण आली तर कुठं कसं उत्तर द्यायचं त्यांना, कसं त्यांच्या संग बोलायचं, हे सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी शिकवलेल्या आहेत. आणि मुलींचे लग्न आम्ही लहानपणीच करायचो, तर मुलींचे लग्न एवढ्या लवकर करायचे नाही, तुम्ही 18 वर्षाचे झाल्याशिवाय मुलींचे लग्न करू नका, शिकवा त्यांना, शिक्षण शिकवा त्यांना, त्यांच्या पायावर उभा करा. म्हणजे खूप आम्हाला म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला त्यांनी खूप आम्हाला म्हणजे सांगायची. ते आता आमच्यात आता एवढं आम्हाला दुःख झाले की आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही कुणाकडे जावं, 4000 बायकाचा प्रश्न घेऊन आम्ही जायचं कुणाकडं. पण आम्ही आता त्यांचं जे आम्हाला शिकवणं होती आणि आम्हाला जे सांगायचे शिकवायचे, तर ते शिकवून घेऊन आम्ही त्यांचा वसा घेऊन आम्ही पुढे जाणार आहे.
बाबांनी लढायला शिकवलेलं आहे, त्यांचा आता विचारिक वारसा जो आहे तो आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. काय एक अशी आठवण आहे जी कायम सोबत राहणार आहे? बाबा कसे कायम लक्षात राहणार आहेत?
बाबांची आठवण म्हणजे बाबांचा जो संघर्ष आम्ही जवळून बघितलेला आहे की मोर्चामध्ये जे कसं महिलांबद्दलचा जो अन्याय कसा प्रतिकार करायचा व संघर्ष कसा करून लढा कसा द्यायचा हे बाबांनी आम्हाला शिकवलं आहे. वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला फार महत्वाचं होतं. विशेष म्हणजे आम्ही स्वच्छ संघटनेच्या कचरा वेचक महिला आहोत. कागद काच कष्टकरी पंचायत ही आमची संघटना बाबा आढावांच्या नावानेच ओळखली जाते आणि सगळ्या कचरा वेचकांना एकत्र करून पुणे महानगरपालिकेसोबत जी स्वच्छ संघटना निर्माण करण्यात बाबांचा फार मोठा सहभाग होता. आणि आता 4000 कचरा वेचक महिलांना एवढा मोठा प्रश्न पडलेला आहे की आता सध्या जे ठेकेदार पद्धतीची जी टांगती तलवार आहे, जे पुणे स्वच्छ ठेवण्याच्या नावाखाली जे कंत्राटीकरण राबवण्याचा जो घाट महानगरपालिका घालत आहे त्याचा कसा हाणून विचार पाडायचा किंवा त्यात सुधारणा कशी करायची, बाबांचं मार्गदर्शन जे आम्हाला मिळत होतं ते कुठंतरी आता आम्हाला मिळणार नाही याचं फार खंत वाटते. काल जेव्हा आम्हाला कळले की बाबा गेले, आता हा विचार पडला की विमाननगरचा हा तोंडावरती प्रश्न होता, तो विषय घेऊन सुमन मावशी विद्याताई त्यांच्याकडे 8 दिवसापूर्वी भेटायला गेल्या की तर त्यांनी अशी सूचना दिली की आपण आयुक्तांना आपल्याकडे बोलवूया, आपण का त्यांच्याकडे जायचं, आपण सगळ्या एक मोठी सभा घेऊ आणि त्यात अधिकाऱ्याला आपण जाब विचारू की एवढ्या 4000 बायकांचं तू करणार काय आहे आणि त्यांची घरं कशी वाचवणार, आपण काम कसं वाचवणार. बाबा म्हणलं, बाबा आम्ही करायचं काय, मी मरेपर्यंत तुमच्यासोबत लढायला तयार आहे. ही बाबांची आठवण एक आहे. आणि बाबांचं म्हणणं एक आठवते की मी मरण तर लढत लढतच मरण, हे बाबांनी खरं केलं आणि बाबा गेलेले नाहीयेत आणि बाबाच्या चाफ्याचं फुल बाबा आमच्या लक्षात राहील.
चाफ्याच्या फुलाची काय आठवण आहे? खरं तर चाफ्याचं फुल कायम बाबांसोबत असायचं आणि ते जे जे काही त्यांना भेटायचे नागरिक त्यांना ते द्यायचे, त्याची आठवण काय आहे?
बाबांचं एक चाफ्याच्या फुलाबद्दलची एक आवड होती त्यांना आणि ज्या वेळेस पण आम्ही मीटिंगला जायचो तर जसं आम्ही आतमध्ये पाऊल टाकल तसं बाबांच्या पिशवीत हात जायचा आणि फुलं त्यांनी आम्हाला द्यायची. आणि एक वडील आमचा गेला हे आम्हाला वाटतंय, कारण आमचं जे आधारस्तंभ होता तो कुठंतरी हरवलेला आहे हे वाटतं.
8-15 दिवसांपूर्वी तुम्ही बाबांची भेट घेतली, नेमकं तुमचं बाबांसोबत काय बोलणं झालेलं?
आमचं म्हणजे बोलणं ते विमाननगरचं काम गेलं ना तर पुरा परत म्हणले की 3 वाडा अजून परत घालवायचे. मग आम्ही म्हणलं की सगळीकडे जर हळूहळू विमाननगर घेतलं मग पुढं हळूहळू एक एक वाड जर करत गेले तर सगळंच जाणार काम. मग असं जर केलं तर मग 4000 बायकांनी काय करायचं? त्याच्यामुळं आम्ही बाबा काय करायचं म्हणून आम्ही विचारायला गेलो होतो. तर म्हणलं आंदोलन करतोय आम्ही, म्हणून सांगाय गेलो की आम्ही आंदोलन करतो. तर म्हणले आंदोलन काही करू नका, मोठी सभा घ्या आणि सभात आपण आयुक्ताला का अधिकाऱ्यांना त्या बोलवू आणि मी त्यांना जबाब विचारतो, तिथं येतो मी, पण तुम्ही काय आंदोलन करू नका, आपण शिस्तीमध्ये आपण व्यवस्थित त्यांना बोलू, म्हणजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे आंदोलन करायचं पण रोखलं आम्हाला. तर कुठंतरी आम्हाला आहे ना खरंच आमचं म्हणजे आमच्या पाठीवर थाप मारायची, ते आमचे थाप मारणार कोण नाहीये आता, की आमच्या हा पाठीवर थाप कोण मारणार आता आणि आम्हाला समजून आम्हाला पुढे नेणार कोण.
नक्कीच बाबांबद्दल जी काही आदर भावना या महिलांच्या मनामध्ये होती, या महिलांसाठी बाबांनी जे काही केलेलं आहे या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आज बाबा गेल्याचं किती दुःख या सगळ्या नागरिकांना झालंय, कष्टकऱ्यांना झालंय, हे यांच्या बोलण्यातून तितक्याच तीव्रतेने जाणवतंय हे आपण पाहतोय. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.